Good morning. तर बघा आत्ता वाजले आहे सकाळचे साडेसात आणि खूप सकाळी सकाळी मी व्हिडिओला सुरुवात करत आहेत, कारण की झालं काय की आज कोबी फवारायला यायचं होतं आणि पाऊस पण नाही येत इतका, म्हणजे थोडीशी बुरबुर आहेत, पण मग फवारणं पण खूपच मेन आहेत, कारण की थोड्या थोड्या मला कुठे छोट्या छोट्या अळ्या वाटत आहेत. तर मग आम्ही आलो आहोत इथे फवारणी करण्यासाठी कोबीला आणि सकाळचे वाजले आहेत साडेसात आणि माझे मिस्टर जे आहेत ना ते गेले आहेत घरी फवारण्याचे औषध वगैरे आणायला, कारण की आम्ही पहिले चक्करला आलो होतो आणि नंतर मग ठरवलं की आपण फवारणी पण करूयात कोबीची. आणि मग आता <clears throat> ते घरी गेलेले आहेत. तर मग इथे मी हे बघा, हे जे पाण्याचं टीप आहेत ना हे मी भरून ठेवत आहेत, कारण की मग पाण्याने भरून ठेवलं आणि ते आल्यावर त्याच्यामध्ये औषध वगैरे टाकून लगेच फवारणीला सुरुवात करूयात, कारण की दोघं जण असल्यामुळे जास्त वेळ लागणार नाहीत फवारायला आणि उघडं आहे वातावरण म्हणून, नाहीतर मग पावसाचं पाऊस जर असतात असला ना की फवारणी करता येत नाहीत, कारण की काय होतं जे फवारलेलं आहेत ना ते पावसाने सगळं धुवून जातं. आणि अगदी म्हणजे कालपासूनच आमचा प्लॅन होता की आपण उद्या फवारणी करूयात कोबीची, तर त्यासाठी आम्ही खूपच मग लवकर सकाळी उठलो, अगदी साडेपाच सहा वाजता, आणि गायींचे दूध वगैरे काढले, त्यांचा चारा वगैरे झाला, म्हणजे सगळं आवरून आम्ही मग इथे आलो आहोत. मस्त चहा पण पिलो, चहा बिस्किट खाल्लेलीत आणि नंतर मग आम्ही इथे आलो आहोत. हे बघा. आणि आता कोबी काही नाही म्हणजे खूप मोठी मोठी झाली आहेत, देण्यासारखीच झाली आहेत, पण मग अजून तरी म्हटलं पूर्ण जे शेत आहेत ना ते व्यवस्थित एकसारखा माल जर झालात ना मग देऊन टाकूयात, म्हणजे अजून तरी एक दहा बारा दिवस तरी घेईलच. तुम्हाला मी अगदी जवळून दाखवते की कसे कशी कोबी झाली आहेत, कारण की दुरून तर काही दिसत नाही तुम्हाला, सगळं सर्व पाला पाला दिसत आहेत, पण तुम्हाला थोडंसं मी जवळून दाखवते. हे बघा, मी तुम्हाला थोडंसं जवळून दाखवलेलं आहे, म्हणजे काही काही जे कंद आहेत ना हे बघा तो खूपच असा मोठा आणि छान झालेला आहे, पण मग काही काही आहेत ना ते असे छोटे आहेत, म्हणून मग पूर्ण कोबी एकसारखी देण्यास आली ना मग तेव्हा आम्ही देऊन टाकणार आहोत. पण मग आता थोडे दिवस थांबणार आहोत, तरी एक अजून पंधरा एक दिवस तरी घेईल मला असं वाटतंय. हे बघा छान झाली आहेत. आणि मागे ना उन्हाळा होता, तर उन्हाळ्यामध्ये म्हणजे उन्हाळा नाही सॉरी पावसाळाच, पण मग मागे काय व्हायचं खूपच पाऊस पडायचा आणि पाऊस पडल्यानंतर पावसाच्या नंतर लगेचच ऊन पण पडायचं, मग त्याच्यामुळे काय व्हायचं थोडंसं थोडी म्हणजे कोबी थोडी सडली होती, म्हणजे जे झाडं आहेत ना ते आपोआप असं सडून जायचं. तर मग याच्यामध्ये भरपूर मग आम्ही जे थोडीशी पातळ तुम्हाला दिसत आहेत, कारण की मग याच्यामध्ये खूप आम्ही ती सडघाण जी आहेत ना ती साफ केली आणि मग शेताच्या बाहेर नेऊन टाकली, नाहीतर मग त्यांनी काय झालं असतं जो दुसरा कंद आहेत ना कोबीचा तो पण सडून गेला असता, त्याच्यामुळे मग आम्ही थोडीशी मग साफसफाई केली कोबीची. आणि हे बघा अगदी आता छान दिसत आहेत. तर आता मस्त याला फवारा मारूयात अळईचा आणि मग नंतर घरी जाणार आहोत. हे बघा, छान दिसत आहेत, मस्त आहेत. बघूयात आता. आणि आता काही सोयाबीन तर करता येणार नाही आहेत, कारण की आजूबाजूच्या जे शेतामध्ये आहेत ना तर त्यांनी सोयाबीन पेरलेली आहे शेतामध्ये, पण मग आता आमची काही सोयाबीन होणार नाही. आणि हे बघा, आता जे टीप आहेत ना ते आता भरलेलं आहेत आणि आम्ही आता इथे एक असा कॉक काढून घेतलेला आहे, जेणेकरून जे पाण्याची व्यवस्था म्हणजे आम्हाला फवारणीसाठी पाणी वगैरे लागलं ना आम्ही इथून कॉक चालू करून भरू शकतो. अशा पद्धतीने इथे सुविधा काढलेली आहेत. आणि आता मी चालले आहेत मोटर बंद करण्यासाठी, कारण की टीप भरलं आहेत आणि नंतर मग परत खाली पण ओलं आहेत आणि मग आता ड्रीपचं पण पाणी, तर मग कोबी खूपच जास्त म्हणजे जमीन जास्त ओली होऊन जाईल. तर मी आता पटकन जाते आणि मोटर बंद करून टाकते. हे बघा, ड्रीप चालू झाली आहेत ना. मग ड्रीपनं काय होतं, खाली जी जमीन आहे ना ती जास्तीच ओली होऊन जाते, कारण की जास्त वेळ मग आता पावसाळा आहे, पाणी भरायची गरज नाही आहेत, त्याच्यामुळे मग मोटर जास्त वेळ चालू ठेवता येत नाहीत. आणि हे बघा, माझे मिस्टर आणि माझा मुलगा जो आहेत ना तो घरून आले आहेत औषध घेऊन. आणि जे फवारणीसाठी जे मशीन किंवा फ फवारायच्या ज्या नळ्या वगैरे आहेत ना त्या सर्व घेऊन आले आहेत. आणि मी इथे टीप पहिलेच भरून ठेवलेलं होतं आणि आता त्याच्यामध्ये जे पण औषधं आहेत ना ते औषधं आम्ही फोडून टाकत आहोत, कारण की ते औषधं फोडून काही काही पावडरमध्ये आहेत, काही असे आपल्या शेवया आहेत ना शेवयांसारखे आहेत, तर थोडंसं ते पाण्यामध्ये विरघळून मग टिपामध्ये टाकून व्यवस्थित ते औषध जे आहेत ना एकजीव करून नंतर फवारणी करावी लागते. तर अशाच पद्धतीने आम्ही सर्व जे औषध आहेत ना तीन चार प्रकारचे, कारण की खूप जे शेतकरी आहेत ना त्यांना माहीत आहे की फवारणीसाठी कशा पद्धतीनं कशा पद्धतीची औषधं वापरले जातात किंवा किती प्रकारचे आणि किती महागाचे वापरले जातात, हे एक मेन आहेत. कारण की अक्षरशः खरंच एक फवारणीचा जो हात आहेत ना तो चार ते पाच हजार घालावे लागतात. आणि मित्रांनो, तुम्हाला माहीत आहेत का, शेतकरी आहेत ना म्हणजे एकदम निसर्गाच्या किंवा देवाच्या भरोशावर मातीमध्ये पैसे नेऊन टाकत असतो, असं असतं शेतकऱ्याचं. मग तो बघत नाही की आता हा माल आपण शेतामध्ये केला आहे, त्या मालाला उद्या माल जेव्हा काढायला येईल तेव्हा त्याला भाव असेल की नाही, याचे पैसे होईल की नाही, याचा विचार तो कधी करत नसतो. तो प्रामाणिकपणे जे पण शेतामध्ये त्यांनी लावलेलं आहेत त्याचं त्यासाठी कष्ट घेत असतो आणि तो माल चांगला कसा होईल यासाठी तो प्रयत्न करत असतो. पण मग त्याच्या हातामध्ये नसतं की त्याचा भाव ठरवण्याचा हक्क त्याच्या हातामध्ये नसतो. सरकार जो भाव ठरवेल त्या भावात त्याला तो माल विकावा लागतो.
प्रकारे पाण्या पावसात का होईना एक हात देणे गरजेचं आहे. त्याच्यामुळे एवढे जीवा जीवाची आकांता करून देखील आम्ही या ठिकाणी आलोय. बघूया अशा प्रकारे शेतकऱ्याचं जीवन राहतं आणि प्रतिकूल परिस्थितीमध्ये देखील शेती करायला तोंड द्यावंच लागणार आहे, कारण हा माल आहे, या मालाला जवळपास आमचा लाख रुपये खर्च झालेला आहे. केवळ एका फवारणी अभावी हा माल दुरुस्त होऊ शकतो. म्हणून कोणत्याही प्रकारचे ऊन असो, पाऊस असो, काही असो, वारा वावदन, त्या परिस्थितीमध्ये आम्हाला कोबी फवारणं गरजेचं आहे. तर बघा मित्रांनो, आमच्या या शेतकऱ्याच्या जीवनाला तुम्हाला जर काहीतरी मनापासून कुठंतरी काहीतरी मनात शेतकरी राजाची काहीतरी कदर असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या व्हिडिओला भरभरून असा सपोर्ट द्या. चॅनलला सबस्क्राईब करा.
आणि आत्ता शेतामध्ये फवारणी करून आलो आहोत आम्ही आणि मी आत्ता चालली आहेत लग्नाला. तर माझे मिस्टर मला सोडायला चालले आहेत, कारण नंतर मी माझ्या भावाच्या गाडीत जाणार आहे.
हा का? मी प- कपडे पाहिलेच नाही.
आणि आत्ता मी इथे लग्नाला चालली आहेत. लग्न कोणाचं आहे तर लग्न माझा जो भाऊ आहे म्हणजे चुलत भाऊ आहे थोडासा दूरचा, तर मग भावाच्या मुलाचं लग्न आहे, म्हणजे भाऊ मोठा आहे आणि त्याच्या मुलाचं लग्न आहे. तर लग्न थोडंसं दूर आहे, तर म्हणून माझ्या मिस्टरांना काही म्हणजे वेळ नाही आहे, त्यांना सेकंड शिफ्टला जायचं होतं, म्हणून मी माझ्या भावाच्या गाडीमध्ये बसून आली आहेत. नाहीतर मग ते घरी असते किंवा सुट्टी जर असती त्यांना तर आम्ही दोघं पण सोबत आलो असतो, पण मग आता कामामुळे ॲडजस्ट होत नाही.
इकडं पाहत.
इकडं हॉटेल लय भारी बघ, हे संस्कृती आका.
कोणचा?
हे बघ, हे संस्कृती.
तू जेवण केलेलं आहे का?
हा, लय भारी जेवण आहे.
हा ना, ए थांब ना इथं.
हा, हे काय नाही.
बाय. देवांश, ए देवांश, हे बघ. ए पिल्लू, झोप आले असं. येतो का? पप्पांनाच करा, नाही का पप्पा यायला. हात पकड.
आणि हे बघा, मी इथे लग्नामध्ये आले आहेत आणि इथे माझ्या बहिणी परत माझ्या ज्या भाऊजया सर्व इथे बसलेल्या आहेत आणि त्या माझी चेष्टा पण करत आहे की आमचा पण व्हिडिओ काढा, कारण की नणंद ह्या नात्याने त्या त्या आमची चेष्टा करतात. तर हे बघा, मस्तपैकी माझी मम्मी, म्हणजे हे माझ्या माहेरचं लग्न आहेत ना, मग सर्व जी माझ्या माहेरची फॅमिली आहे ती आली आहेत. आणि हे बघा, आता नवरदेव नवरी पण तिकडनं आले आहेत, त्यांची पण आता एंट्री होत आहेत. चला तर मग आता बघूयात आपण.
तुला पाला मामा माहित नाही.
आणि आता नवरदेव नवरी जे आहेत ना ते स्टेजवर गेलेले आहेत आणि आता थोड्याच वेळात इथे लग्न पण लागेल, कारण की खूप वेळ झाला होता, अगदी दोन अडीच वाजले होते, कारण की बाहेर खूपच सारा पाऊस चालू होता आणि मग त्या पावसामध्ये खूपच असं म्हणजे व्यवस्थित काही झालं नव्हतं लग्न, म्हणजे नवरदेवाची जी मिरवणूक ती पण व्यवस्थित केली नव्हती. पण मग तरी पण पावसाच्या पहिले पटकन नवरदेवाला मध्ये आणण्यात आलं आणि बाहेर खूप सारा पाऊस चालू आहेत, तर लॉन्समध्ये इतका काही आवाज येत नाही आहेत, पण बाहेर खूप पाऊस आहेत. तर हे बघा, आता इथे लग्न लागत आहे नवरदेव नवरीचं आणि जे पण ब्राह्मण जे पण विधिविधान आहेत ना, तर मग त्यांना सांगत आहे ब्राह्मण, तर मग त्याच पद्धतीनं करत आहेत, कारण की नवीन काही माहीत नसतं. तर हे बघा, आता जे त्यांच्या कलवऱ्या वगैरे आहेत त्या पण स्टेजवर गेलेल्या आहेत आणि थोड्याच वेळाने इथे लग्न लागणार आहेत. आणि आता लग्न इथे लागलेलं आहेत आणि लग्न लागण्याच्या नंतर आम्ही इथे जेवण करण्यासाठी आलो आहोत, कारण की खूप वेळ झाला आहे आणि भूक पण लागलेली होती. मी घरून आलीत ना शेतामधून तेव्हा काही जेवण केलेलं नव्हतं, स्वयंपाक तयार होता पण मग जेवण केलं नव्हतं, म्हणून म्हटलं आता पहिले आपण जेवण करूयात. तर मग इथे बघा, आम्ही सगळे सोबत इथे जेवण करायला बसलो आहोत. आणि जेवण झाल्याच्या नंतर इथे नवरदेव नवरीचं फोटोशूट होत होतं. तर मग ते बोलले की तुम्ही पण चला फोटो काढण्यासाठी. तर मग हे बघा, आम्ही गेलो आहोत फोटो काढण्यासाठी. तर मग इथे माझ्या बहिणी आणि आम्ही नवरदेव नवरी सोबत फोटो.
आणि नंतर फोटो वगैरे काढून झाल्याच्या नंतर मस्त बाहेर गार्डनमध्ये येऊन बसलो आहोत, कारण की पाऊस थांबला होता आणि थोडंसं मस्त ऊन पण पडलेलं होतं. तर म्हटलं आपण मस्त गार्डनमध्ये जाऊन बसूयात, थोडंसं फ्रेश वाटेल. आणि आता घरी जायची घाई झाली होती, कारण की घरी जाऊन पण हे काही घरी नाही आहेत माझे मिस्टर, त्याच्यामुळे घरी जाऊन पण खूप सारं काम आवरायचं होतं. तर मग आता घरी जायची घाई झाली आहेत मला. आणि आता आम्ही इथे माझा भाऊ आणि आम्ही फोटो काढत आहोत. तर तो बोलत आहेत की आमचे फोटो काढ म्हणून, तर मग मी त्यांचा फोटो काढत आहेत आणि माझे पण फोटो काढत आहेत, हे बघा.
तर पण ते नाही येत ना.
एवढी चांगली येते का नाही क्लिअरिटी?
तर ठीक आहे, आता मी इथेच व्हिडिओची एंडिंग करते, पण त्यापूर्वी चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.